नमस्कार, मी ऋतुजा. ह्या बातमीपत्राला सुरुवात करण्याआधी जर का आपल्याला संपूर्ण कोकणातील आणि मुंबईतील लोकप्रिय JPR चॅनलचं Aapl Konkan हे चॅनल दिसत नसेल तर आजच आपल्या जवळच्या केबल ऑपरेटरशी संपर्क साधा आणि जाहिरातींसाठी सुद्धा खाली दिलेल्या नंबरवरती नक्की संपर्क साधा. पूर्व द्रुतगती मार्गावरील विक्रोळी पुलावरती कार आणि टेम्पोचा भीषण अपघात झाला आहे आणि ह्या अपघातामध्ये दोन्हीही गाड्या उलटल्या आहेत आणि कारमधील प्रवासी मात्र सुखरूप आहेत, पण टेम्पो चालक हा किरकोळ जखमी झाला आहे. त्याला जवळच्या रुग्णालयामध्ये उपचारासाठी पाठवण्यात आलंय. पण या घटनेमुळे पूर्व द्रुतगती मार्गावरील घाटकोपरच्या दिशेनं जाणाऱ्या मार्गावरती मोठी वाहतूक कोंडी झाली आहे. घटनास्थळी ट्रॅफिक पोलीस पोहोचलेत आणि ह्या दोन्हीही गाड्या आता साईडला लावण्यात आलेल्या आहेत आणि वाहतूकही सुरळीत करण्याचा प्रयत्न वाहतूक पोलिसांकडून सुरू आहे.